लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
हद्दपारीची कारवाई केलेली असताना देखील शहरात सर्रासपणे वावरणारा तडीपार अक्षय जगताप पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. ही कारवाई औद्योगिक वसाहतीतील शिवाजीनगर भागात करण्यात आलेली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 30 वर्षीय शिवाजीनगर येथील मनपा शाळेमागे अमोल कुंज रो हाऊस येथे राहणारा अक्षय संजय जगताप असा गुन्हा दाखल करण्यात आलेला संशयित तडीपाराचे नाव आहे. जगताप याच्या गुन्हेगारी कारवाईमुळे शहर पोलिसांनी त्याच्या विरुद्ध हद्दीपारीची कारवाई केलेली आहे. शहर आणि जिल्ह्यातून त्यास हद्दपार केलेलं असताना देखील त्याचा वावर शहरातच असल्याची माहिती पोलिसांना मिळालेली होती. त्यामुळे पोलीस त्याच्या मागावर असतानाच काल बुधवारी 24 एप्रिल रोजी तो पोलिसांच्या जाळ्यात अडकलाय. शिवाजीनगर येथील मनपा शाळा क्रमांक 26 भागात तो पोलिसांना मिळून आलेला असून याबाबत अंमलदार विजय नवले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.